तिचे नाव ही जिजाऊ.
हे ध्येय मनाशी घेऊन उठले रणी सांबरे हो. पोहोचू दे विद्या घरोघरी, करू जगणे पावन हो. नांदू दे सुख हे अंगणी, माझ्या लोकांच्या जीवनी. समृद्ध कराया समाज हा, दिला पदर मायेचा. जय जय जिजाऊ.
जय जिजाऊ. माझं नाव संजीवनी महादेव सावंत. मी बोईसरमधली आहे आणि मी आता रेल्वे पोलीस मुंबईमध्ये पोस्ट काढली आहे, ते आपांच्याच कृपेने. ॲक्च्युली मला काहीच माहीत नव्हतं की जिजाऊ संस्था काय आहे, काय नाही आहे. मी बाहेर अकॅडमीमध्ये शोधत होती, तर इथे मला 80-90 हजार भरायला सांगत होते आणि माझं असं होतं की मला जायचंच होतं अकॅडमीला आणि करायचंच होतं. त्यानंतर मला नरेशदादा भेटले, मग त्यांच्या संपर्कात मी आली आणि त्यांनी मला सांगितलं की जिजाऊ संस्था काय आहे, ते काय करतात. तर आम्ही आप्पांना जाऊन भेट दिली त्यांच्याच मार्फत. तर मग आप्पांनी मला सांगितलं की तू ये, तू इथे शिक, इथे काहीच फी नाही आहे, इथे सर्व मोफत आहे, तुला सर्व सोयीसुविधा भेटतील, तुला काही बनायचं आहे ते बन, मी तुझ्या पाठीशी आहे. आणि ही उमेद घेऊन मी तिथे गेली. तिकडे आम्हाला आहेत अरविंद सर, त्यांनी मला खूप मार्गदर्शन केलं आणि खरंच मी आज झाली, मला खूप आनंद होतो आहे. आणि कालच लिस्ट लागले आणि मी आज नरेश दादाला भेटायला आले आहे. त्यांच्यामुळे मी झाले आहे. खरंच thank you, तुमच्यामुळे मी झाली आणि आप्पांना पण thank you. Jai Jijau.